नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. कोल्हापुरात सुद्धा आपल्याला RCBचे पगलू फॅन्स दिसलेले आहेत.
जेव्हा शिवाजी महाराजांची मौनी महाराजांसोबत भेट झाली होती त्याची एक सुंदर प्रतिमा इथे आकारली आहे.
भाई, मला रस्ता माहित नाहीये.
एवढा जोरदार वारा सुटला आहे इकडे, एकदम भारी वाटतंय राव इकडे येऊन.
patgaon आणि तो
ह्याला विचार कटवडा म्हणजे काय?
आणि ह्याच्या गावचा कटवाडा स्पेशल आहे. मी जेवायला जात आहोत हॉटेल यशस्वी मध्ये.
मस्त गरमागरम चिकन खायला भेटणार आहे आम्हाला. हे बघा, अनलिमिटेड वडे आमच्या समोर ठेवले आहेत.
थांब, मी रेकॉर्ड करतो व्हॉइस. वडे ताटात.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आहोत कोल्हापूरमध्ये. इथून आम्ही जात आहोत आता मौनी महाराज मठ, जे की लोकेटेड आहे पाटगावला. काय बोलणार आहेस? स्माइल. मित्रांनो, एकदम सुंदर दृश्य दिसत आहे तिकडे. सकाळपासून खूप जोरात पाऊस होता, सो आता थोडा पाऊस कमी झाला आहे म्हणून आम्ही निघालो आहोत.
आई शपथ, कुठे निघाली कुत्र्यांची गँग भाई? गँग बघा गँग. आता आम्ही gargoti patgaon रोडला आहोत. इथून साधारणतः 30 किलोमीटरचं अंतर आहे.
हे बघा मित्रांनो, कोल्हापुरात सुद्धा आपल्याला RCBचे पगलू फॅन्स दिसलेले आहेत. हे बघा, ढीग लावलेत वासून. हे मध्ये जे होल दिसतात तुला, मध्ये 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 होल दिसतात ना, त्याच्यामध्ये ते लोक लाकडं टाकून आग लावतात गरम करण्यासाठी, म्हणून चांगले भाजतात ते लोक. अजून किती किलोमीटर आहे?
अजून 17-18 किलोमीटर
17-18 patgaon.
patgaon.
आणि तिथून मौनी महाराज मठ.
पाटगावमध्ये.
अच्छा, आतमध्येच आहे का?
तारलेनी घातली नाही ना, मस्त त्याला जळवतोय.
मम्मी सांगत होती पॅन्ट पण घेऊन जा रेनकोटची, ऐकलं नाही.
A few moments later.
Finally आम्ही पोहोचलो आहोत मौनी महाराजांच्या मठात. ह्या कमानीमधून आत येताच समोर एक सुंदर पाटी लावली आहे, मधाचे गाव patgaon. आधी आपण आत जाऊन दर्शन करून घेऊयात. जेव्हा शिवाजी महाराजांची मौनी महाराजांसोबत भेट झाली होती त्याची एक सुंदर प्रतिमा इथे आकारली आहे. मठाच्या डाव्या बाजूने बाहेर गेल्यावर समोरच एक सुंदर शिव मंदिर सुद्धा आहे.
ह्या ठिकाणाचा इतिहास म्हणजे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सन 1676च्या दसऱ्याच्या सुमारास मौनी महाराजांचं दर्शन घेतले आणि दक्षिण दिग्विजयाला निघाले. शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजयात विजय मिळवल्यानंतर पुन्हा मौनी महाराजांच्या दर्शनास आले. त्यावेळी मौनी महाराजांनी जीवित कार्य पूर्ण झाले म्हणून जिवंत समाधी घेतली. शिवाजी महाराजांनी मठाच्या बांधकामाला स्वहस्ते शुभारंभ केला. इथे एक विहीर सुद्धा आहे, चला बघूया.
रशीला अंडा तुझा आजा लावणार काय?
<laughs> तारले अंडा कुठे? ए, आपल्या व्हिडिओ व्हायरल होण्याचं कारण काय आहे माहिती आहे तुला?
काय ना
तुला माहिती आहे प्रशांत?
काय नाही, डेली कन्सिस्ट सातत्याने तुम्ही व्हिडिओ टाकत जावा, आपला चॅनल ग्रो होणार.
काय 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 बोलला परत बोल.
सातत्याने व्हिडिओ टाकत जावा, आपणास व तुमचाच युट्यूब चॅनल ग्रो होईल. आम्ही इथे रस्ता विसरलोय. आमची जी गावाची मंडळी होती ते पुढे गेले.
आम्ही आता मौनी महाराज मठाकडून patgaon dam कडे चाललो आहोत.
देवाचं नाव घेऊन जातोय आम्ही पुढे पुढे.
आता हे बघ, आपण रस्ता गेलाय.
आता अजून एक रस्ता आलाय इथून इथून.
भाई मला रस्ता <laughs> माहित नाहीये, हे लोक कुठे गेलेत पुढे माहित नाही मला.
कॉन्फिडन्स मधून रस्त्यामध्ये टाकत चाललंय काय भाई, माहितीये मला.
आता इथून लेफ्ट घेऊ मी, घेऊन बघू वरचा वर तिकडे गेलेच असतील ना I think.
हा चल गणपती बाप्पा Morya. ती बिचारी आमच्या दोघांचं वजन झेपते ती ऍक्टिवा. एकाने रस्ता सांगितलाय आम्हाला की इथून सरळ जावा, पण सरळ गेल्यानंतर परत दोन दोन रस्ते आले. देव परीक्षा बघते आमची.
A few moments later.
एवढा जोरदार वारा सुटला आहे इकडे, एकदम भारी वाटतंय राव इकडे येऊन.
एक सेकंड, गावचा माणूस कोण आहे? तुला रस्ता माहित असला पाहिजे ना. काय काय झालं? पण तुम्ही आलेलात कुठे? इथे आलेलात?
अरे आम्ही ते खाली थांबून होतो.
खाली कुठे थांबलेलात? पहिला तिथे 4 फाटे फुटले. एक सेकंड, एक मिनिट.
आम्ही रस्ता विसरलो तर आम्ही सुख करता चालू केली. बाबा रस्ता किती तो भयानक आहे.
अरे आम्ही इथे, अरे एक सेकंड, आम्ही पण तिथे गेलो तेव्हा त्या रोडवरून जाऊन आम्ही तिथून परत युटर्न मारून इकडे आलो.
हा तेच वाटतंय, त्यासाठीच तर थांबलेलो.
अरे पण तुम्ही एवढ्या फास्ट जायची गरजच नव्हती ना तुम्हाला. तू गावचा माणूस आहे, आम्ही मुंबईचे आहे.
हे काय करतोय तिकडे? काय करतायत रे माया ते समोर?
काय की काय करायला
उतरायचं का खाली?
जाऊया की चला.
ॲक्च्युली इथे खाली उतरायचं नाही असं सांगितलं होतं आम्हाला एंट्रीला, पण आपण लगेच जाऊन येऊया खाली.
काय रील शूट करून
मुद्दा यशस्वी हॉटेल काय आहे तिकडे स्पेशल?
स्पेशल patgaonचा वडा कोंबडा, तांबडा पांढरा रस्सा, चिकन, मटन आणि व्हेज पण आहे, स्पेशल व्हेज.
हा हा आणि आपल्याला काय खायचंय?
आपण खाणार आहे चिकन, वडा कोंबडा आणि चिकन.
वडा कोंबडा.
हा
मित्रांनो, वडा कोंबडा म्हणजे आपल्याकडे जे Kombdi Vade बोलतात त्या इकडे वडा कोंबडा बोलतात
वडा कोंबडा Patgaon स्पेशल.
ह्याला विचार कटवडा म्हणजे काय?
patgaon. आणि तो <laughs> आणि ह्याच्या गावचा कटवडा स्पेशल आहे. तुझं गाव कुठलं?
राजा
जे पण कोकणी लोक हा ब्लॉग बघत असतील त्यांनी लक्षात ठेवा, याचं नाव आहे आकाश तारले. याला आम्ही विचारलेलं तुझ्या गावी स्पेशल काय आहे, यांनी सांगितलेलं कटवडा. हे तारले ही कुठली पद्धत आहे? या दोघांनी टोपी बघ कशी घातली आहे, आतमध्ये घालायची असते टोपी.
या आज्याने अशी घातली.
हा आता बरोबर आहे.
आता
जादू जादू वाटाले
ए, चाललं असं त्याला सांगलं. अरे असं नाही,
हागायला हागायला झाल्यासारखं चालायचं नाही. काय करतायत रे ते? ती रशी कशासाठी टाकले?
रॅपलिंग करणार, खाली येणार, पोहणार, परत वर जाणार आणि जेवण बनवणार.
हा हा प्रशांत, रॅपलिंग म्हणजे काय? हा
रशीने खाली उतरणार, रशीवरून मग काय आंघोळ करणार, मग वरती चढणार.
कशाने? हा आणि हा अच्छा, माहिती आहे तुला. मी जेवायला जात आहोत हॉटेल यशस्वी मध्ये, वडा कोंबडा स्पेशल. अरे बापरे, या अशा कच्च्या रोडनी तुम्हाला मागील बाजूस यायचं आहे. आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये पूर्ण ऍड्रेस टाकूच. हे आहे हॉटेल यशस्वी. मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे आपल्याला ताजं ताजं फ्रेश जेवण जेवण भेटतं. अरे ताई लाजू नकोस.
मस्त गरमागरम चिकन खायला भेटणार आहे आम्हाला.
काका, तुमच्या इकडची स्पेशलिस्ट काय आहे?
वडा कोंबडा.
अच्छा.
वडा.
हां.
अनलिमिटेड.
हां.
गावठी कोंबडा.
अच्छा, हे बघा मित्रांनो, सोलकढी.
झणझणीत तांबडा रस्सा. दीदीने मस्तपैकी वडे लावले आहेत आणि ही आहे आमची थाळी.
हे बघा मित्रांनो, आमची चिकन थाळी रेडी आहे, Kombdi Vade.
हे बघा, अनलिमिटेड वडे आमच्या समोर ठेवले आहेत.
आणि सोलकढी पण आहे.
सोलकढी सुद्धा आहे.
अजून तुझा तर असं आठवतोय.
भाई, माझं ना हे सुजलेलं, हे पूर्ण लाल लाल झालेलं, तरी पण माझी थांबत नव्हतं.
पाठी मागे गेलता बा आपण.
भाई, अजून एक दे.
मनात अनलिमिटेड थालीसोबत सोलकढी हातात.
सोलकढी हातात. बा जमलं तुला, हेच बोलायचं.
मी रेकॉर्ड करतो व्हॉइस. वडे ताटात.